हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Immense. इमेन्सच्या मराठीत अर्थ प्रचंड, खूप मोठा, अफाट विस्तार असलेला, चिक्कार, भरमसाठ किंवा भरभरून होत आहे. इमेन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He made an immense amount of money in business. दुसरा वाक्य आहे, Winning the prize carries immense prestige. तिसरा वाक्य आहे, The expense of living is immense. चौथा वाक्य आहे, They made an immense improvement in English.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.